mahatmagandhi आणि shahidbhagatsingh यांचे एकमेकात असलेले मतभेद आणि स्वातंत्र्यापर्यंत पोहोचण्यासाठी दोघांनी निवडलेले विरोधाभासी मार्ग कायमच चर्चेत असतात. शिवाय अजून एक प्रश्न राहून राहून दबक्या आवाजात विचारला जातोच की गांधींनी भगतसिंगांना वाचवण्यासाठी खरंच काही प्रयत्न केले होते का? खरं तर या प्रश्नाचं उत्तर देखील आपण बघणार आहोत, पण ते एका स्वतंत्र व्हिडिओत. आजचा आपला विषय दोघांमधील तात्विक मतभेद समजून घेण्याचा आहे. गांधी हे जाहीर सभांमध्ये प्रभू श्रीरामाची भजनं गाणारे होते, तर भगतसिंग देवाच्या अस्तित्वावर प्रश्न उभे करणारे. त्यांनी व्हाय I am atheist म्हणजेच मी नास्तिक का आहे या नावाचं पुस्तकही लिहिलं होतं. एकीकडं गांधी समाजवादी विचारधारेकडे काहीसे झुकलेले दिसतात, तर भगतसिंगांवर मार्क्सवादाचा पक्का प्रभाव दिसतो. गांधी विविध धार्मिक विचारधारांपासून प्रेरित झाले. हिंदू, जैन, बौद्ध, ख्रिश्चन, भगवद्गीतेवर तर त्यांची अपार निष्ठा होती, श्रद्धा होती. शिवाय रस्किन आणि टॉल्स्टॉय यांचा त्यांच्या वैचारिक जडणघडणीवर विशेष प्रभाव राहिला. दुसरीकडं जालियनवाला बाग हत्याकांड झालं तेव्हा भगतसिंग लहान होते आणि या पाशवी हिंसेनं ब्रिटिशांविरोधात क्रांतीची ठिणगी त्यांच्या मनात लहानपणीच पडली. यामुळंच पुढं गांधींचं अहिंसा तत्व त्यांना पटलं नाही आणि हिंसेला हिंसेनं उत्तर हा पवित्रा त्यांनी घेतला. क्रांतिकारक करतार सिंग सराभा यांचा त्यांच्यावर विशेष प्रभाव असल्याचं जाणकार सांगतात. दोघांवर पडलेले प्रभाव आणि स्वातंत्र्य प्राप्तीसाठी दोघांच्या विचारांमध्ये जितकी मतभिन्नता होती तितकीच भिन्नता स्वातंत्र्य मिळाल्यावर स्वीकारायच्या राज्यव्यवस्थेबाबतही होते. सत्तेचं विकेंद्रीकरण करून ग्रामस्वराजच्या माध्यमातून गाव हाच प्रमुख प्रशासकीय घटक मानण्याकडे गांधींचा कल होता, तर समाजवादी सार्वभौम गणराज्य हे भगतसिंगांचं स्वप्न होतं. इतके मतभेद असूनही त्यांनी ते वैयक्तिक पातळीवर कधीच आणले नाहीत. म्हणूनच तर गांधी भगतसिंगांना प्रिन्स अमंग the martyrs असं म्हणू शकले, तर भगतसिंगांना देखील गांधींचा लोकांवर असलेला प्रभावाबाबत कायमच आदर वाटत राहिला.
पण याचा अर्थ दोघांमध्ये फक्त मतभेद होते असा मुळीच नाही, तर काही मुद्द्यांवर दोघांचं एकमत होतं. जसं की अस्पृश्यता निवारणाबाबत दोघंही आशादायी होते. भगतसिंगांनी इश्यू ऑफ अनटचेबिलिटी हा प्रबंध देखील लिहिला होता. शिवाय फाशीपूर्वीचं शेवटचं जेवण त्यांनी बोघा नावाच्या एका दलित कैद्याच्या हातूनच घेतलं होतं, तेही स्वइच्छेनं. तर गांधींनी देखील 1930 नंतर आपला मोर्चा सामाजिक प्रश्नांकडे अधिक वळवलेला दिसतो, ज्यात अस्पृश्यता निवारण अग्रस्थानी होतं. त्यासाठी त्यांनी हरिजन सेवा संघाची स्थापना देखील केली.